Waste Decomposer काय आहे, याचा उपयोग कुठे व कसा करायचा आहे, हे कसं तयार करायचं आहे आणि याला मल्टिप्लाय कसं करायचं आहे, तसेच हे कोठे मिळतं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. व्हिडिओ छोटासा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चालू करूयात आजच्या विषयाला. नमस्कार मित्रांनो, थिंकिंग माइंड या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे Waste Decomposer. या पिक्चरमध्ये जी बॉटल दिसते अशीच बॉटल वेस्ट डिकम्पोजरची आपल्याला मिळते अवघ्या 20 रुपयामध्ये. याचीच A to Z माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊयात. तर हे कुणी तयार केले तर National Centre of Organic Farming Ghaziabad या सेंटरनी हे तयार केलेलं आहे. फक्त 20 रुपये किमतीमध्ये भारत सरकार Waste Decomposer डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करते. खूप कमी किंमत आहे आणि यांनी आपण सेंद्रिय पद्धतीची शेती करू शकतो. बरेच शेतकरी हे करतात देखील. तर ज्या शेतकरी बंधूंकडे देशी गाईचं शेण व गोमूत्र उपलब्ध नसतं अशा शेतकरी बंधूंसाठी Waste Decomposer हे एक उत्तम पर्याय ठरत आहे. बरेच शेतकरी बंधू याचा वापर करत आहेत. तर अशीच बॉटल जी वरच्या पिक्चरमध्ये दिसती ही पुढची बाजू आहे बॉटलची आणि खालचं जे चित्र आहे ही मागची बाजू बॉटलची आहे. तर अशीच बॉटल शेतकरी बंधूंना मिळते. यामध्ये वेस्ट डिकम्पोजरचं कल्चर असतं. हे कल्चर सेमी सॉलिड म्हणजे जेलीसारखं असतं आणि या जेलीसारख्या कल्चरमध्ये मित्रजीवाणू असतात. शुद्ध देशी गायच्या शेण व गोमूत्रातील काही जीवाणू वेगळे करून हे तयार केलं जातं. याची सेल्फ लाईफ 3 वर्षाची असते. सेल्फ लाईफ म्हणजे आपण एक्सपायरी डेट म्हणू शकतो. याचा उपयोग आपण सर्व प्रकारच्या शेतीमध्ये करू शकतो. तर Waste Decomposer वापरण्यासंदर्भातील काही सूचना या बॉटलच्या मागच्या साईडला दिलेल्या आहेत, ते अशा की हे शरीरापासून दूर ठेवा, शरीराच्या कोणत्याच अवयवाला कोणत्याच भागाला याचा स्पर्श होऊ देऊ नका. तसेच हे इतर कीटकनाशक व इतर जे खत आहे त्याच्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये मिक्स करून याचा वापर करू नका, कारण याच्यामध्ये जीवाणू असतात आणि कीटकनाशकामध्ये असलेल्या केमिकलमुळे ते मरू शकतात. तर Waste Decomposer उपयोग कुठे व कसा करायचा आहे तर नांगरलेल्या जमिनीवर आपण याला स्प्रे करू शकतो, झाडावर किंवा शेतातील पिकावर याला फवारू शकतो, पाट दांडातील पाण्यातून याला टाकून देऊ शकतो, ड्रीपद्वारे देखील याला देऊ शकतो, बिया पेरणी अगोदर बीज प्रक्रियेसाठी सुद्धा याचा वापर आपण करू शकतो, झाडांचा व पिकांचा पालापाचोळा कुजवण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. तर शेणाचे किंवा शेतातील कचऱ्याचे जे ढीग असतील तर त्यावर याला फवारून केवळ 40 ते 45 दिवसामध्ये आपण कंपोस्ट खत देखील तयार करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे याला मल्टिप्लाय करून आपण हीच बॉटल 20 रुपयाची बॉटल आपण अनेक वेळा देखील वापरू शकतो. ते कसं वापरायचं आहे, याला कसं मल्टिप्लाय करायचं याची देखील माहिती या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. तर ज्या शेतकरी बंधूंनी अजून थिंकिंग माइंड RJ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी या थिंकिंग माइंड RJ या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. बेल आयकॉन देखील प्रेस करा.
तर Waste Decomposer कसे तयार करायचे आहे, तर 200 लिटरचा ड्रम किंवा टाकी घ्या, ती चांगली पाण्याने धुवून ठेवा. त्यामध्ये 180 ते 190 लिटर पाणी घ्यायचं आहे. एक रोजच्या वापरातील बादलीमध्ये पाणी घेऊन त्यात 2 किलो सेंद्रिय गूळ म्हणजे केमिकल फ्री जो गूळ आहे तो गूळ घेऊन त्याचं पाणी तयार करायचं आहे. वेस्ट डिकम्पोजरच्या बाटलीमधील कल्चर हे काडीच्या साहाय्याने काढायचं आहे, कारण हे जे कल्चर आहे ते जेलसारखं असतं, बॉटल उलटी केल्याने ते खाली पडत नाही. काडीच्या सहाय्य करून त्या मिक्सचरमध्ये टाकायचं आहे आणि Waste Decomposer गुळाच्या पाण्यात टाकून त्याला काडीच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे. हे Waste Decomposer व गुळाचं मिश्रण 200 लिटरवाली जी टाकी आहे त्या टाकीमध्ये टाकायचं आहे आणि हे मिश्रण काडीच्या साहाय्याने चांगलं ढवळून घ्यायचं आहे, काठीच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे. ड्रम टाकीला झाकून ठेवायचं आहे. रोज 2 ते 3 वेळा काठीच्या साहाय्याने याला मिश्रणाला ढवळून घ्यायचं आहे आणि अवघ्या 6 ते 7 दिवसामध्ये आपलं कल्चर तयार होतं. नंतर Waste Decomposer मल्टिप्लाय कसं करायचं आहे, तर एका दुसऱ्या ड्रममध्ये टाकीमध्ये 180 लिटर पाणी घ्यायचं आहे, त्यात 2 किलो सेंद्रिय गूळ मिक्स करा, त्याचं मिश्रण करा, त्याचं पाणी करा आणि जे Waste Decomposer आपण रेडी केलेलं असतं किंवा काढून ठेवलेलं असतं त्यातील 20 लिटर कल्चर हे त्या दुसऱ्या नंबरच्या टाकीमध्ये टाकायचं आहे. या मिश्रणाला चांगलं ढवळून घ्यायचं आहे, याला सावलीमध्ये तसंच झाकून ठेवायचं आहे. 2 ते 3 वेळा रोज याला ढवळायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि 6 ते 7 दिवसामध्ये आपलं नवीन कल्चर वापरण्यासाठी तयार होतं आहे. म्हणजे एकच बॉटल आपण किती वेळा नंतर वापरू शकतो. तर वेस्ट डिकम्पोजरमध्ये असलेल्या जीवाणूंची जी संख्या आहे ती झपाट्याने वाढत असते. तसेच या जीवाणूंची जी भूकही प्रचंड असून त्यामुळे हे जैविक कचऱ्याचं विघटन करून जैविक खत तयार करतात. त्यामुळे आपल्याकडे जर शेणाची किंवा इतर कचऱ्याचे ढीग असतील तर त्यावर फवारून 40 ते 45 दिवसामध्ये आपण कंपोस्ट खत करून शेतीमध्ये वापरू शकतो. तर हे कुठे मिळते, तर जे सेंटरने याला तयार केलेलं आहे तिथला ॲड्रेस हा आहे: निदेशक, राष्ट्रीय जैविक खेती केंद्र, sector 19, Hapur road, Kamla Nehru Nagar, Ghaziabad. Pin code आहे 201002, Uttar Pradesh. Phone number आहे 01202764901. नागपूरमधील ॲड्रेस आहे regional centre of organic farming, Amravati road, NH 6, village Gondkhairi, post Wadi, Kalmeshwar, Nagpur. Pin code आहे 44023. फोन नंबर आहे 07118297054. पुण्याचा ॲड्रेस आहे प्रो ग्रीन बायोटेक, गट number 171, plot number 85, BU Bhandari industrial estate, Shirur, Saswad, Pune, Maharashtra. Contact person आहे P Chandrashekhar Reddy. Phone number आहे 9967345636, 993051. तो नंबर तुम्ही पाहून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवला तरी चालेल. मुंबईमधला ॲड्रेस आहे focus biotech trade, world B wing, 8 floor, unit number 7, Kamala mill compound, SB Marg, lower Parel, Mumbai. Contact person Govind R Lohia, त्यांचा नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या आणि यांना कॉन्टॅक्ट करा. 20 रुपयाची मनी ऑर्डर तुम्हाला करावी लागेल आणि हे तुम्हाला घरपोच मिळेल.
मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल लाईक जरूर करा, या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुमचे प्रश्न, अभिप्राय, काय माहिती हवी, अभिप्राय आणि काय माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. इतर शेतकरी बंधू.